नंतर गवळणीमध्ये जो विषय दिला होता त्या विषयाचा आपण प्रयत्न केला, त्या विषयाचं उत्तर दिलं, तेही चुकीचं आहे बुवा. आणि जो विषय विचारला होता त्या विषयाचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्याही विषयाचं उत्तर चुकीचं आहे. तुम्हाला जास्त या ठिकाणी सांगायला नको, कारण जे खरं आहे ते खरं मानणारा हा तांबे शाहीर आहे. वासुवाणी घराण्यातील हा तांबे शाहीर आहे. आपल्याला आणखी काय न सांगता आपल्याला नक्कीच कळेल. या ठिकाणी पितल तांबा उघडा पडणार, पण बुवा तुमचं सगळं या ठिकाणी उघडं पडलं. आता मला काय म्हणायचंय या ठिकाणी लक्ष असू द्या. ये ये बुवा लक्ष वा, तुमच्याकडे मला देण्यासाठी इंजेक्शन नाही आहे बुवा. बुवा सांगितलं की माझ्याकडे इंजेक्शन आहे, तुझी तुम्हाला ती त्या इंजेक्शनाची पॉवर झेपणार नाही. परंतु बुवा तुमच्या इंजेक्शनाची पॉवर मला काय या ठिकाणी पसरी पडणार आहे का? तुमच्यात पॉवरच राहिले नाही या बारीमध्ये. फक्त तुम्ही बाजू मारून गेलात. मी जे जे विषय या ठिकाणी विचारले होते त्या विषयाला एकाही विषयाचं उत्तर दिलं नाही. आणि बुवा म्हणतात की बुवानी बारी चांगली केली, आणि मला म्हण-, आणखी बोलतात की बुवा काय बोललेच नाही तर बुवाना काय बोलणार. मी भरपूर काय बोललो, पण गाण्यातून बोललो, परंतु या बुवाना त्याचं उत्तर देता नाही आलं. म्हणून काय म्हणायचंय या ठिकाणी शास्त्राधारे या ठिकाणी गीत गातोय, लक्ष असू द्या. राखई मान तो गुमान, सांगतोय तुझला घे ऐकून आजला. ओ बुवा निकम बुवा, आता तांब पितल बघा कसं तांबा खणाणतोय या ठिकाणी, लक्ष असू द्या. सांगतोय तुझला घे ऐकून आजला, तुझी अब्रू मी काढीन ग, अगं तुझी आबरू मी काढीन ग. कारण ही आज माझी बाई, माझी बायको आहे, तिने तिची बाजू मांडली, आता मी हिची बाजू या ठिकाणी या काय सांगतो या गीतातून सांगतोय. तुझला हे ऐकून आजला, अगं तुझी आबरू मी काढीन ग, तुझी आबरू मी काढीन ग. ये जर का आला मला हा राग, अगं जर का आला मला हा राग, तुला जिवंत गाडीन ग. ए जर आला मला हा राग, तुला जिवंत गाडीन ग. ए या ठिकाणी या कथेचा असे विषय आपल्याला ज्ञात आहे. कंडू हे थोर महाऋषी असतात आणि जी प्रबलोना अप्सरा आहे ती अप्सरा या कंडू ऋषीनं मोहित करण्यासाठी येते. त्यावेळची ही कथा हा आशय आणि विषय आहे. म्हणून काय म्हणतोय, थोर कंडू मुनीची कथा तुम्हा सांगतो ऐका जरा. तपाचा भंग तयाच्या आली प्रबलोना अप्सरा. भुलली ऋषी आली हो कशी, बोलवणार ऋषी आली हो कशी, आता तुझी वरात काढीन ग, तुझी वरात काढीन ग. जर का आला मला राग तुझी, जर का आला मला राग, तुला जिवंत काढीन ग. जर का आला मला राग, तुला जिवंत काढीन ग. हो सांगतोय तुझ्याला हे ऐकण्याला, तुझी अब्रू मी काढीन ग, तुझी अब्रू मी काढीन ग. जर का या ठिकाणी बुवांच्या शास्त्रा अनुषंगानं हे गीत या ठिकाणी सादर केलंय. आता मला वाटतंय बुवाने काय बोलताना गाण्यातून या ठिकाणी सुरुवातीला सुरुवातीपासून ही दुसरी फेरी या ठिकाणी सादर करताना बुवानं कळलंय नेमकं काय मी प्रत्युत्तर किंवा समोरच्या प्रतिस्पर्ध्याला किती या ठिकाणी साजेसं उत्तर दिलं आहे ते बुवानं सांगायला नको, कारण बुवा ज्ञानी आहेत आणि त्यांना नक्कीच माहीत आहे कार्यक्रम करताना कुठल्या तोडीचा आपण कार्यक्रम केलाय. परंतु बुवानी हे लक्षात ठेवलं पाहिजे, दुसरा कार्यक्रम जो शाहीर करतोय त्याला इतरस्त नावं न ठेवता काय बुवा भजन करून गेले. या ठिकाणी रसिकांना विचारलं तुम्हाला बुवा बारी आवडली? आता मला सांगा रसिक हो, या ठिकाणी शक्तिशाली शाहीर आम्ही पहिली किंवा दुसरी बारी केली, तुम्हाला आवडली का? ठीक आहे, आवडली. आता या ठिकाणी मोजकेच रसिक बांधव राहिले, ते सगळेच आपले आहेत, तुरेवाले असू दे शक्तीवाले असू दे, कारण हा कलाकार हा कलाकार असतो. या ठिकाणी बुवानी बरंच काही सांगून गेले, त्या या याआधी या ठिकाणी मी प्रत्येक त्यांच्या बोलण्यामधले जे विश्लेषण आहे मी केलेलं आहे. यानंतर मी शेवटचं गीत आणि भैरवी गाणार आहे, तर लक्ष असू द्या. बुवा काय भरपूर बोलून गेले, तिथे काही त्यांना बोलण्यासारखंच होतं, काहीच नव्हतं बोलण्यासारखं, म्हणून ते माझ्या वैयक्तिक आले, बुवा कमरेत वाकत नाही, असं आहे तसं आहे. पण त्यांना मी सगळं काय सांगितलं होतं गणामध्ये, त्यानंतर मी सरगम गायला सांगितलं होतं, बुवांना अपेक्षा होती, परंतु काहीच नाही. आता या बुवांसमोर हेच काही बोलले नाही तर मी तरी काय बोलणार, भरपूर काय बोलून गेले, परंतु मला अपेक्षित शास्त्र आधारे जे उत्तर पाहिजे होते ते मिळाले नाही, म्हणून या ठिकाणी मी शेवटचं पद या ठिकाणी गातोय, लक्ष असू द्या. शास्त्राधारे शेवटचा जाता जाता एक विषय बुवाना या ठिकाणी शास्त्राधारे देतोय, लक्ष असू द्या. त्यानंतर पद गाणार आहे, भैरवी गाणार आहे. अहो आजचा माझा झालाय पगारे, काय म्हणतोय लक्ष असू द्या. नटून थटून ही आले याद. बघितलं ना बुवांचा चकरा नकरा, अगदी नटून थटून जसं काही समोरच्याला अगदी कमी लेखायचं, त्याच्या शरीरयष्टीकडे बघायचं. म्हणून काय म्हणतोय, नटून थटून आले याद, हिला सण होईना नवऱ्याचा तेज, अहो मनी आसना काम वासना, हिन धर्म मोडीला.
ये खुजली आली या घोडीला. बघितली ना खुजली कशी आली होती? खुजली आली या घोडीला, या हो बारा घोडीला. खुजली आली या घोडीला, या हो बारा घोडीला. खुजली आली या घोडीला, नटून तटून आले या सण होईना नवऱ्याचा तेज. माझी आसना काम वासना, दिन धर्मा मोडीला, दिन धर्मा मोडीला. खुजली आली या घोडीला, या हो बारा घोडीला. खुजली आली या घोडीला. ही कथा या ठिकाणी संज्ञा राणी आणि सूर्यदेवाची या ठिकाणी ही कथा बुवांना ज्ञात आहे. या ठिकाणी ही कथा गायलेली आहे. आता शेवटचं गीत या ठिकाणी भैरवी मी गातोय. त्यानंतर बुवांना विनंती करणार आहे की आपण आरतीसाठी रंगमंदिरामध्ये यायचंय. घेतो निरोप रसिकानो आता, आ आ आ घेतो निरोप रसिकानो आता, तुमच्या चरणी हा झुकवूनी माता, तुमच्या चरणी हा झुकवूनी माता. वेडी वाकुडी माझी कला केली सादरी मी रसिका तुला.
तुमचा आशीर्वाद हाती भाता, तुम्ही माझे हा माता पिता. घेतो निरोप, घेतो निरोप रसिक माता, तुमच्या चरणी हा झुकवून माता, तुमच्या चरणी हा झुकवून माता. शाहिराने आरतीसाठी यायचंय. तुमच्या चरणी हा झुकवून माता, तुमच्या चरणी हा झुकवून माता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, प्रभू नायका मानवे हेची आता. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी नाव मांडला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा. साईनाथ गुरु माझे आई मला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मला, साईनाथ गुरु माझे आई, साईनाथ गुरु माझे आई मला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.